नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर हे पीठ मी चाळलं ना, ते तांदळाचं पीठ आहे. हे तांदळाचं पीठ आहे. तर तांदूळ आधी काय केलेले, निवडून घेतले, धुवून भिजत घातले 3 दिवस. तिसऱ्या दिवशी सावलीतच म्हणजे घरातच वाळवले फॅनखाली. तर आणि त्यानंतर दळून आणले. तर त्याच्यात कुरडई बनवायची. तर एवढंच बनवून दाखवते. जर कसं होतं, सुरुवातीला आपण नवीन करत असेल, आता 4-4 किलो 5-5 किलोची पण एकदम करणार आहे, तर सवय जर नसेल तर आपण दळून जरी भरपूर आणलं तरी थोडं थोडं घेऊन करायचं. मग आपल्याला लक्षात म्हणजे, कारण ते एकदा हे झालं की घट्ट येतं, खूप हलवायला ना हाताला हे होतं आणि एकटं असेल तर जास्त हे होतं. त्यामुळे मग थोडं थोडं करायचं. बाबा आता मला अर्धा किलो घेऊन बास होते, तर मी 2 वेळा केली, समजा मला हे होते जड जात असेल तर 2 वेळा केलं तरी चालतं. तर मी आता एवढ्या पिठाचं करून दाखवते तुम्हाला. सुरुवात करूया. आणि आज काय केलं आहे, हिंग मी आधीच डबी काढून ठेवले, कारण मी नेहमी विसरते, बाकी सगळं टाकते आणि हिंग विसरते, तर आधीच काढून ठेवलेले. तर आधी पीठ भिजवायचं बघूया आणि मग पाणी ठेवूया. तर हे पीठ मी चाळून घेतलं आहे. आता पीठ एका पातेल्यात खाली असं भिजवून घ्यायचं. तर पाण्याचं प्रमाण बघूया. तरी आपल्याला नेहमी माहिती असलं तरी लगेच पूर्ण ओतायचं नाही कधीही. तर हे एक पातेलं जे आपण पीठ घेतलेलं आहे, तर हे एक पातेलं तरी लागणार असेल. आणि हे पण भरून ठेवते बाजूला आणि मिक्स करून घेऊया. बघूया. आणि तयारी करून ठेवायची आधी सगळ्याची. म्हणजे मी पातेलं वगैरे घेऊन ठेवलं आहे, पापडखार काढून ठेवलेलं आहे, पापडखार काढून ठेवलेलं आहे, असं तयारी करून ठेवायची. आता हे असं झालेलं आहे बघा, यात अजून पाणी लागणार हे लक्षात येत आहे. तर आता हे घालताना मी थोडं थोडं घालणार आहे. त्याला मी 1.5 पातेलं जवळ घातलेलं आहे.
तर कुरडईसाठी आपण जे पीठ भिजवतो ना, तर पूर्ण त्यातल्या गाठी अशा मोडून घ्यायच्या. गाठ अजिबात ठेवू द्यायची नाही, म्हणजे राहू द्यायची नाही त्यात. अगदी जरासं ठेवलेलं आहे, लागलंच तर घालेल, कारण अजूनही ते म्हणावं तितकं झालेलं नाही आहे. असं झालेलं आहे, किंचित राहिलेलं आहे म्हणे. हे पण टाकून होते. 2 पातेल लागते हे आपल्याला जरी माहिती असेल तरी दुसरं जेव्हा मी पातेलं ओतते तेव्हा थोडं थोडंच ओतायचं अंदाज घेऊन. काही वेळा तांदळाच्या ह्याच्याप्रमाणे पण पाणी लागतं असं होतं. त्यामुळे बघा आता व्यवस्थित अगदी होणार आहे. अजून मी पाणी उकळत ठेवायची आहे ते बघा. आणि गाठ वगैरे या इथंच असं गाठ असेल तर मोडून वगैरे घ्यायची, गाठ ठेवायची म्हणजे हे द्यायची नाही. आता उकळत पाणी ठेवते, ते ठेवलेलं आहे. आणि पुन्हा ज्या पातेल्यानं आपण पीठ घेतलं, ज्या पातेल्यानं ह्या पिठामध्ये पाणी 2 पातेले मिक्स केली, त्याच पातेल्याने एक पातेलं मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे कुरडईसाठी. पापडखार घालून घेते आणि मीठ चवीप्रमाणे.
आता इथे मी मीठ ना 3 चमचे घातले, पण चमच्याचं प्रमाण कसं असतं, प्रत्येकाकडे चमचा वेगवेगळा असतो. पोहे खाण्याचं म्हटलं तर 1.5 चमचा होईल, कारण मिठाच्या डब्यात जो चमचा आता पाहिलात ना तो छोटा आहे चमचा.
आणि हिंग थोडासा अगदी हिंग चवीला मस्त होतं चवीला.
आता इथे आपण एक पातेलं पाणी जे मी दाखवलेलं तापत ठेवलेलं त्यातलं मी अर्धं पातेलं पाणी काढलेलं आणि बाकी सगळे मग मसाले टाकून घेतले ते.
छान उकळी आलेली आहे, गॅस कमी करते आणि हे आपण जे मिश्रण ते हलवून घ्यायचं. मी आता हलवून घेतलेलं आहे एकदा. आणि एका हाताने लाटणं हे करायचं आणि शिस्तीत शिस्तीत दोन्हीकडे.
गार पाण्यात भिजवलेलं जे पीठ आपण व्यवस्थित मिसळलेलं होतं गाठी न होता, तर ते एकदा आपण उकळी आलेल्या पाण्यात घातलं की गॅस कमी जास्त करत न थांबता अगदी लाटणं फिरवत राहायचं, म्हणजे गाठ होत नाही. इथे अजिबात म्हणजे हे करायचं नाही की बाबा थांबायचं नाही, एकदा थांबलं की गाठ होते, त्यामुळे थांबायचं नाही, तर एकसारखं ते करून घ्यायचं आणि होतं लगेच लगेच घट्ट होऊन येतं ते. आणि अर्धं पातेलं मी जे पाणी काढलेलं ते लागलं तरच घालायचं, नाहीतर घालायचं नाही. मग मला लागलंच नाही.
आता त्यातल्या गाठी म्हणून आपण 5 मिनटं तसंच ठेवलेलं, 5 मिनटात मध्ये मध्ये हलवलेलं होतं.
हे बघा, गाठी वगैरे सगळ्या मोडलेल्या आहेत.
आता पीठ आपलं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करणार आणि आपण प्लॅस्टिकचा कागद वगैरे घालेपर्यंत बंद करून ठेवणार, म्हणजे झाकून ठेवणार पीठ.
शिजलंय काय नाही हे ओळखायला काही वेळेला अवघड होतं की बाबा केलं नसेल कधी तर शिजलंय काय नाही हे कसं ओळखायचं, तर ते सांगते. तर पाण्याचा असा हात घ्यायचा आणि तर दाबून बघायचा पिठाला, चिकटत नाही कुठे, ओळखायचं. आणि एक खूण म्हणजे सांगते, पाण्याचा हात घ्यायचा आणि हे असं त्याचा असा गोळा होतो का बघायचा. त्याचा असा गोळा झाला म्हणजे ओळखायचं की झालेलं आहे तयार. आणि चकाकी पण याला आलेली आहे, एक प्रकारची असं चमक आल्यासारखी येते, शाईन येते, त्यामुळे ओळखतो आपण की पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता पीठ घालायला घ्यायला हरकत नाही आपल्याला.
आता इथे मी प्लॅस्टिकचा पेपर अंतरते, टेबलवरच अंतरते आणि घरात वाळत घालणार आहे या कुरवड्या आणि मग दुसऱ्या दिवशी बाहेर वाळून घेणार आहे. तर इथे पेपर घालून घेतलेला आहे प्लॅस्टिकचा आणि चकलीचा आपला जो साचा असतो तो घेणार आणि त्यामध्ये कुरडईच्या दोन वेगवेगळ्या प्लेट असतात, एक बारीक आणि एक जाड अशी. तर मी बारीक जी असते ती घेतली, नाजूक अशा आमच्या घरात म्हणजे नाजूक अशा आवडतात आम्हाला, म्हणून त्या घेतलेत. आपल्याला मोठी आवडत असेल तर मोठी घेतली तरी हरकत नाही. तर इथे मस्तपैकी अशी कुरडई पाडून घेते आणि गरम आहे साचा, त्यामुळे मी नॅपकिन धरलेलं आहे वरती, कारण भाजतंय हाताला बरंचसं. कुरडई आता ही घालताना मोठी वाटत असेल तरी सुकते, जेव्हा वाळते ना तेव्हा अगदी छोटी होते. आणि पुन्हा आपण जेव्हा तळतो ना, वाळून झाली की तळतो तेव्हा मोठी होते. या आता आहे त्यापेक्षा पण मोठी होते कुरडई. आणि बघा अशा प्रकारे मी ह्या कुरडई घालून घेते आणि आता सकाळीच लवकर घातलेल्या आहेत, त्यामुळे संध्याकाळपर्यंत वाळतात. घरात जरी असलं तरी संध्याकाळपर्यंत वाळतात. जरा असं वाळलं की हा कागद नेऊन फॅन खाली, आता पण फॅन चालू आहे स्वयंपाकघरात, पण एक 3-4 वाजता बाहेर नेलं ना हॉलमध्ये तरी मस्तपैकी मग वाळतात. दाखवेन तेव्हा आपण तुम्हाला. तर या नुकत्याच घालून झालेल्या आहेत. हे पदार्थ करायला आवडत असतील ना तर आपण थोडे थोडे असे ना, म्हणजे जितकी आपण प्रॅक्टिस करू, म्हणजे नेहमी आपल्या हातातून जातं तेव्हाच कुठलीही गोष्ट चांगली येते. तसंच आपण सराव प्रॅक्टिस करायची, प्रत्येक वर्षी थोडं थोडं करत जायचं, मग नेहमी प्रॅक्टिस होऊन छानपैकी तयार होत जाते आपल्याकडून कुठलीही वस्तू असू देत. तर सुरुवातीला अगदी करताना थोडं प्रमाण घ्यायचं आणि न घाबरता करायचं, कारण काही वेळेला काय होतं, कॉन्फिडन्स कमी पडला तरी अशा पदार्थाला हे होतं की बाबा मला येणार नाही, असं नाहीच हे करायचं. एका वाटीचं थोडं करून बघितलं तर चालतं, पण मला व्यवस्थित येईल या याने करायचं. सुरुवातीला थोडंसं चुकलं तरी चालतं, पण एक 2-4 वेळा केलं की अगदी परफेक्ट येणारच कुरडई. आणि हे प्रमाण अगदी वापरा, व्यवस्थित होते कुरडई, कुठेही चुकत नाही. आता दुपारनंतर बघा हा कागद मी हॉलमध्ये आणलेला होता, तर एक बाजू पूर्ण वाळलेली आणि कुरडई जी आहे ती मी पलटून घेते. तर झोपेपर्यंत, रात्री झोपेपर्यंत ही पूर्ण व्यवस्थित वाळून येईल आणि उद्या मग उन्हात ठेवेन.
आणि पूर्ण वाळल्यानंतर ना आपण छानपैकी तळून बघूया. कुरडई घातल्यापासून हा तिसरा दिवस आहे. कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे आणि आपण कुरडई तळून बघूया कशी फुलते की काय होतं. मस्तपैकी फुलते, अगदी छान फुलते, म्हणजे कढईपेक्षा सुद्धा मोठी वाटते. कढई पुरेणा झाली आहे, इतकी छान फुलते आपली. तर वर्षभरासाठी आपल्या कुरडया छानपैकी तयार झालेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.